अहो.
काय ग अर्पिता, बोल की.
मी तुम्हाला त्या दिवशी आपण उडदाच्या रानात गेलो, तुम्हाला पैसे दिले होते का?
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, मोरया मोरया. बोल आता, काय म्हणते?
अहो जम्यानो, तसं खोटं बोलत जाऊ नका, पानावर पान टाकू नका. मी तुम्हाला त्या दिवशी उडदाच्या रानात गेलो पैसे दिले होते का?
गप्पा ग, कसलं पैसे दिलत? गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
म्हणजे मला काय म्हणायचं होतं, एक छटाक साखर घेऊन या आणि एक छटाक मैदा घेऊन या आणि एक मोठा नारळ घेऊन या का एवढा, आपण मोदक करू हो.
हा. नारळाचा मोदक करायचा आहे?
हा.
अगं पाग, त्या दिवशी दिलत साधं तसलं पाण्याचं पैसे म्हणून दिलत, ते कुणीच घेतलं नाही तर म्हणून नारळ पण आणला नाही, काहीच नाही आणला, कळालं का?
ते तेवढं लक्षात राहिलं होय, झाडाचं पैसे दिले होते म्हणून.
मग
चांगलं पैसे दिले असतं तर आणलं असतं का?
हा, मग आणलं असतं की माझ्या लाडक्या गणपती बाप्पासाठी नारळ काय ते हे आणलं असतं, आयता मोदकच उचलून आणलं असतं तसल्या दुकानातनं.
मग आता आणायला काय झालं? बरं लक्षात राहिलं की, नाही तर आयना टायमाला पैसे दिलेले सुद्धा तुमच्या लक्षात राहत नाही.
आता बर बर, असू दे, आता पैसे दे, मग घेऊन येतो. हा.
बर बर, काय करू माहितीये का?